पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ननाशी आउट पोस्ट तालुका एथे चा वार करत हत्या गण गण हत्या आरोपी या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे याबाबत अधिक माहिती अशी की ननाशी आउट पोस्ट प्राथमिक आरोग्य के केंद्रा नजीक ननाशी गावातील गुलाब रामचंद्र वाघमारे सुरेश बोके व विशाल बोके यांच्यात काही कारणावरून गेल्या दोन वर्षापासून वाद सुरू होता या वादाच्या कारणावरून वाडीवरे पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल झाली होती मात्र आज नववर्षाच्या सकाळीच गुलाब वाघमारे सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यात वाद उफाळून येऊन त्याचे रुपांतर हाणामारीत झाले यात सुरेश बोके विशाल बोके यांनी थेट गुलाब वाघमारे यांचे मुंडके कुराणीने धडावेगळे केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली त्यानंतर बोके बंधूंनी सिनेस्टाईल पद्धतीने मयत वाघमारेचे मुंडके व हत्यार घेऊन ननाशी पोलीस ठाण्यात दाखल होत झालेल्या घटनेचा खुलासा केला या खुनाच्या घटनेमुळे ननाशीत तणावाची स्थिती निर्माण झाली असून गावात पोलिसांची कुमक दाखल झाली आहे